Sairam electronics and batteries तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथून 5 दिवसांपूर्वी एक विवाहित तरुण अचानकपणे बेपत्ता झाला होता. 4 ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास सदर तरुणाचा मृतदेह राहुरी खुर्द येथील एका मंदिराच्या मागील काटेरी झुडपांमध्ये सडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आलाय. या घटनेनं परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. शंकर छबू बर्डे हा विवाहित तरुण त्याच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द इथे राहत होता. दरम्यान 5 दिवसांपूर्वी तो घरामधनं अचानकपणे बेपत्ता झाला होता. याबाबत त्याचा भाऊ विजय छबू बर्डे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 29 सप्टेंबर रोजी मिसिंगची तक्रार दाखल केली होती. पोलीस पथकाकडनं त्याचा शोध सुरू असताना 4 ऑक्टोबर रोजी शंकर बर्डे याचा मृतदेह राहुरी खुर्द येथील शाळेमागील मंदिराच्या लगत असणाऱ्या काटेरी झाडाझुडपांमध्ये सडलेल्या अवस्थेमध्ये मिळून आलाय. मृतदेह पूर्णपणे सडल्यानं परिसरात मोठी दुर्गंधी पसरली होती. यावेळी घटनास्थळी परिसरामधील नागरिकांनी मोठी गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन दारकुंडे यांनी घटनास्थळी हजर राहून माहिती घेतली आहे. तसेच नातेवाईकांचे जबाब घेऊन पुढील तपास सुरू केलाय. मृतदेह झाडाझुडपांमध्ये असल्यानं जेसीबीच्या साह्यानं झाडं झुडपं काढून मृतदेह बाहेर काढण्यात आला. शंकर बर्डे यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ असा परिवार आहे. तो जुना बसस्थानक परिसरामध्ये एका दुकानामध्ये मजुरीचं काम करत होता. त्याचा मृत्यू नेमका कोणत्या कारणानं झाला याबाबत परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. या घटनेचा तपास पोलीस पथकाकडनं सुरू आहे. मात्र या घटनेमुळे राहुरी खुर्द परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.